राजकीय वरदहस्त असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याने गुंडाच्या मदतीने बेकायदेशीर जागा बळकवली असून या प्रकरणी त्याच्यासह दहा जणांविरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
राजकीय वरदहस्त असलेल्या सोलापुरातील शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यानं गुंडाच्या मदतीनं बेकायदा जागा बळकावली. या प्रकरणी त्याच्यासह दहा जणांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. यात सराईत गुन्हेगार अर्जुन सलगरचाही समावेश आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गट युवासेनेचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्दला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत रुपाली संदीप वाडेकर वय चौतीस राहणार उत्तर कसबा चौपाड सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डॉक्टर विजयकुमार वासुदेव आराध्ये, केदार आराध्ये, अर्जुन सलगर, सुजित खुर्द, सुजित कोकरे सर्वजण राहणार सोलापूर आणि इतर पाच जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यातील फिर्यादी यांच्या पतीची वडिलोपार्जित जागा नवी वेस ते छत्रपती शिवाजी महाराज रोडवर आहे. त्या जागेत वेल्डिंगचा वर्कशॉप आहे. एकूण नऊशे साठ फूट जागेपैकी पाचशे नव्वद फूट जागा फिर्यादीच्या नातेवाईकांनी विक्री केली, तर उर्वरित जागा ही त्यांच्या मालकीची आहे. अठ्ठावीस जुलै रोजी फिर्यादीचे सासरे मोहन वाडेकर हे जागेवर गेले तेव्हा त्यांना त्यांच्या जागेतील पत्र्याचं शेड, पूजा हॉटेल आणि गुलमोहराचं झाड कोणीतरी पाडून आतील साहित्य चोरल्याचं लक्षात आलं. ही बाब समजताच फिर्यादी या पतीसह जागेवर गेल्या. त्यावेळी तिथं केदार आराधे, अर्जुन सलगर, सुजित खुर्द, सुजित कोकरे आणि इतर पाच जण दिसून आले. त्यांच्याकडे जागा आणि त्यातील साहित्याविषयी विचारणा केली. त्यावर अर्जुन सलगर यानं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसं यापुढे इथं पाय ठेवाल तर दोन्ही पाय तोडीन अशी धमकी त्यानं देऊन हकलून दिलं. यानंतर पत्र्याचं कंपाऊंड करून आरोपींनी जागेचा बेकायदा ताबा घेतल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील हे करत आहेत.